कोल्हापुरामध्ये रजपूतवाडीतल्या माध्यमिक आश्रमशाळेमध्ये काल रात्री विद्यार्थ्यांची हाणामारी झाली आणि यामध्ये एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला आहे. शंकर सावळाराम झोरे असं मृत्यू झालेल्या मुलाचं नाव आहे. हाणामारी करणारे विद्यार्थी पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. या निमित्तानं आश्रमशाळेतल्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा पुढे आला आहे. रजपूतवाडीमध्ये, कोल्हापूरजवळच्या रजपूतवाडीमधल्या माध्यमिक आश्रमशाळेमध्ये हा प्रकार घडलाय. काही विद्यार्थ्यांमध्ये मारामारी झाली आणि या मारामारीमध्ये अकरावीत शिकणाऱ्या एका मुलाचा मृत्यू झालेला आहे. कोल्हापूरच्या या आश्रमशाळेमध्ये तुंबळ हाणामारी झाली आणि ही हाणामारी थांबवायला त्या ठिकाणी कोणीही नसल्याचं सध्या प्रथमदर्शनी समोर येत आहे. आणि रात्री झोपण्याच्या जागेवरनं या सगळ्या मुलांमध्ये वाद झाले आणि त्याच्यातनं ही मारामारी सुरू झाली. पण ही मारामारी इतक्या थराला गेली की ज्यामध्ये एकाचा मृत्यू झालेला, एका विद्यार्थ्याचा. अकरावीला हा मुलगा शिकत होता आणि त्याचा या सगळ्या तुंबळ हाणामारीत मृत्यू झालेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातली ही घटना आहे. अकरा अकरावीत शिकणारा हा मुलगा झोपण्याच्या जागेवरून झालेल्या मारामारीमध्ये मृत्युमुखी पडलेला आहे. या हाणामारीमध्ये अकरावीत शिकणाऱ्या मुलाचा मृत्यू झालेला आहे. रात्री झोपण्याच्या जागेवरनं ही हाणामारी झाली. याविषयी आपण अधिक माहिती थोड्याच वेळात आपल्या प्रतिनिधीकडून घेणार आहोत. सध्याची प्राथमिक माहिती हाती येते त्यानुसार रात्री झोपण्याच्या जागेवरनं ही हाणामारी झाली आणि त्याच्यामध्ये या विद्यार्थ्याचा मृत्यू झालेला आहे. अत्यंत धक्कादायक अशी ही घटना आहे. किती किरकोळ कारणावरनं एखाद्या विद्यार्थ्याचा मृत्यू होऊ शकतो हे दर्शवणारी ही घटना आहे. झोपण्याच्या वादावरनं ही सगळी मारामारी सुरू झाली आणि या मारामारीमध्ये एका विद्यार्थ्याला आपले प्राण गमवावे लागले. कोल्हापूर जिल्ह्यातली ही घटना आहे. त्याच्यामुळे आश्रमशाळेमध्ये कुठल्याही प्रकारची सुरक्षा नाही किंवा विद्यार्थ्यांमध्ये अशा प्रकारच्या घटना घडल्या तर त्या थांबवण्यासाठी नेमकी जबाबदारी कुणाची होती, ती व्यक्ती तिथे होती का, असे अनेक प्रश्न यात निर्माण झाले आहेत. याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक सध्या आपल्या सोबत आहेत. प्रताप, अत्यंत धक्कादायक आणि दुर्दैवी अशी ही घटना, अकरावीच्या मुलाचा मृत्यू झाला या हाणामारीमध्ये, काय अधिक तपशील या घटनेबाबतचे हाती येत आहेत?
मी रजपूतवाडीच्या आश्रमशाळेमध्ये आहे. गेल्या चोवीस ते पंचवीस वर्षापासून या ठिकाणी आश्रमशाळा आहे, पण अशा प्रकारची घटना या आश्रमशाळेत यापूर्वी कधी घडलेली नव्हती. समोर जे दिसणारे विद्यार्थी वसतिगृह आहे, त्याच वसतिगृहामध्ये जे अकरावी शिकणारा शंकर म्हणून जो विद्यार्थी होता तो झोपेच्या कारणावरनं त्या दोन तीन मुलांच्यात वाद झाला आणि त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये हाणामारी झाली. या हाणामारीनंतर त्या ठिकाणी एकूण त्या तो मुलगा पूर्णपणे कोसळून पडला आणि त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झालेला आहे. हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर पोलीस घटनास्थळी आलेले आहेत आणि त्यानंतर आता ह्या सगळ्या गोष्टीचा पंचनामा केलेला आहे. सगळी सविस्तर माहिती घेऊन त्या ठिकाणी निघालेले आहेत. पण या प्रकरणी एका विद्यार्थ्याला अटक ताब्यात घेतलेला आहे, कारण तो अल्पवयीन आहे, अकरावी शिकणारा आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची चौकशी सुरू झालेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आश्रमशाळेतील सुरक्षिततेचा प्रश्न जो आहे तो गंभीर बनला आहे का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. एकूणच आपण पाहतोय की हे राजपूतवाडीच्या या शाळेमध्ये जवळपास तीनशेहून अधिक मुलं या ठिकाणी या वसतिगृहामध्ये राहतात. पण या सगळ्या मुलांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं या आश्रमशाळेतल्या प्रशासनानं दखल घेतली होती का, या प्रकारचा प्रश्न निर्माण होतोय. कारण महाराष्ट्रात अनेक आश्रमशाळेत काय प्रकार चालतात किंवा कशा प्रकारे तिथल्या विद्यार्थ्यांना त्रास होतात हे आपण पाहिलेलं आहे. मग आता पुन्हा ही घटना समोर आल्यानंतर पुन्हा या सगळ्या मुलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. त्या हाणामारी झाली, त्याच्यामध्ये कशा प्रकारची त्याला इजा झाली हे सगळं पोस्टमॉर्टममध्ये कळेल. पण एकूणच या प्रकारामुळे पुन्हा एकदा आश्रमशाळेच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. अमोल,
बिलकुल प्रताप, अशा प्रकारचे जे आश्रमशाळा आहेत किंवा जे वेगवेगळे विद्यार्थ्यांचे हॉस्टेल्स असतात त्याच्यामध्ये अशा किरकोळ कारणांवरनं वारंवार वाद घडत असतात किंवा हाणामाऱ्या सुद्धा होत असतात. मात्र यामध्ये थेट मृत्यू होण्यापर्यंत ही हाणामारी झाली, याविषयी तिथले काही प्रत्यक्षदर्शी असतील किंवा पोलीस असतील किंवा प्रशासन असेल यांच्याकडून काय अधिक तपशील कळतो आहे का की अशा अशी नेमकी काय मारामारी झालेली होती की ज्याच्यामुळे थेट मृत्यू यावा एखाद्या विद्यार्थ्याला, आणि त्यावेळी इतर जे प्रशासनातली मंडळी आहेत, जे या वसतिगृहावर देखरेख ठेवणारी मंडळी आहेत, जे रेक्टर असतील, या सगळ्यांच्या भूमिकेबद्दल काय तपशील हाती येत आहे?
सकाळपासूनच आश्रमशाळेमध्ये पोलीस दाखल झालेले आहेत आणि त्याचबरोबर या ठिकाणी जाबजबाब करण्याचा प्रयत्न सुरू आहे, जाबजबाब घेण्याचा प्रयत्न सुरू आहे, जाबजबाब घेतायत. अधीक्षकांशी बोलणं झालं त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की दोन विद्यार्थ्यांमध्ये जागेच्या झोपेच्या झोप म्हणजे माझी जागा आहे, मला झोपायला जागा सोड, या विषयावरून त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाला आणि त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये हाणामारी झाली. ही हाणामारी इतकी जोरात होती की तो मुलगा जागेवर कोसळला, कारण त्याला पोटामध्ये आणि छातीमध्ये गुच्छा मारल्या आणि त्या गुच्छामुळे त्याला श्वास घ्यायला त्रास सुरू झाला आणि त्याच्यानंतर तो जागेवरच कोलमडला. या आश्रमशाळेच्या प्रशासनानं तात्काळ त्या विद्यार्थ्याला कोल्हापुरातल्या सी पी आर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेलं, पण नेल्यानंतर त्या ठिकाणी त्याला मृत घोषित केलं. एकूणच आपण पाहतो की कशा प्रकारची हे जी मारामारी होते हे आपल्या लक्षात येते, कारण अकरावी शिकणारे विद्यार्थी अशा प्रकारे मारामारी कशा प्रकारे करू शकतात हे आपल्याला ह्या गोष्टीवरून दिसून येते. एकूणच आपण पाहता या सगळ्या विद्यार्थ्यांच्या जागेची जागा जी आहे ती ठरवून दिली असती तर कदाचित हा प्रकार घडला नसता असं सुद्धा असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. या विद्यार्थ्यांना जी जागा दिली होती ती जागा त्या विद्यार्थ्यांना सोडलेली होती का, दुसऱ्याच्या जागेवर तो जात होता का, या सगळ्या जी गोष्ट आहे ते पोलीस तपासात बाहेर येईल. पण एकूणच आश्रमशाळेमध्ये हा जो प्रकार घडलेला आहे त्याच्यामुळं पुन्हा एकदा या सगळ्या मुलांच्या या जीविताचा प्रश्न समोर आलेला आहे. त्यामुळं प्रशासनानं किंवा आश्रमशाळेच्या प्रशासनानं या सगळ्या गोष्टीची खबरदारी घ्यायला पाहिजे आणि त्या दृष्टीने उपाययोजना करायला पाहिजे, अन्यथा अनेक मुलांना अशा प्रकारे आपला जीव गमावा लागेल अशा प्रकारची सुद्धा स्थिती आहे.
बिलकुल
कारण लहान मुलांच्यात किंवा मोठ्या मुलांच्यात अनेक प्रकारचे मारामारी होत असतात, पण याच्यावर जर वचक नसेल तर मात्र अशा प्रकारच्या जीवितहानी व्हायला वेळ लागत नाही.
बिलकुल अनेक पालकांची मुलं याच्यामध्ये असतात. मोठमोठी स्वप्न बघून पालकांनी आपल्या मुलांना वेगवेगळ्या ठिकाणी प्रवेश दिलेले असतात. मात्र अशा इतक्या किरकोळ घटनेवरनं आणि इतक्या किरकोळ कारणासाठी एखाद्या विद्यार्थ्याला जीव गमवावा लागणं ही निश्चितच अत्यंत चिंताजनक आणि दुःखदायक गोष्ट म्हणावी लागेल. धन्यवाद प्रताप या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.